कुही तालुक्यातील डोंगरगाव येथील जनता सध्या एका विचित्र प्रकारच्या समस्येचा सामना करीत आहे. गावापासून हाकेच्या अंतरावर एक डांबर प्लांट आहे. त्या डांबर प्लांटमधून घाणेरडा असा गंध आणि प्रदूषित करणारा धूर सतत बाहेर पडतो आणि ज्या वेळेस गावाच्या दिशेनं हवा असते त्यावेळेस गावात संपूर्ण परिसरात घाणेरडा धूर आणि घाणेरडा वास पसरतो. विशेष म्हणजे या प्रकारामुळं गावातील काही लोक यांना श्वसनाचा सुद्धा त्रास सुरू झाल्याचं बोललं जातंय. गावातील लोकांनी या विषयाचं निवेदन अनेक वेळा शासनाला दिलं असून तरी सुद्धा शासन जाणीवपूर्वक या गंभीर विषयाकडे दुर्लक्ष करीत असल्याचं दिसत आहे. यामुळं आता गावातील जनतेनं महादर्पण न्यूजशी संपर्क साधला आणि संपूर्ण विषय मांडला. आणि विशेष म्हणजे याच कारखान्याच्या जवळच गावातील प्राथमिक शाळा सुद्धा आहे. त्यामुळं या गंभीर समस्येकडे प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी गावातील जनतेची आता मागणी आहे. Mahadarpan न्यूज करिता मुन्ना शेख, डोंगरगाव.